अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर माऊलींना म्हटलं जातं. वारकरी संप्रदायाचा मूळ पाया संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि अखंड विश्वाला जीवन जगावं कसं, देवापर्यंत पोहोचावं कसं, हा मार्ग त्यांनी दाखवला. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींची बहीण म्हणजेच आदिशक्ती मुक्ताबाई. तिचे वय फक्त सहा वर्षे. प्रवास करताना तीर्थक्षेत्राचा आदिशक्ती मुक्ताबाईनं शंभर प्रेतांना जिवंत केलं, एका कुत्र्याला देखील जीवनदान दिलं. आता ही एक रहस्यमय कथा आज आपण जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. चारही भावंड देवाचा अवतार. एकदा तीर्थक्षेत्रांचा प्रवास करता करता संत निवृत्तीनाथ, संत Dnyneshwar Mauli, संत सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाई यांचा हा प्रवास चालला होता. आणि प्रवास करता करता पुणतांबा नावाचं गाव आहे, तालुका राहता आणि जिल्हा अहमदनगर, याच ठिकाणी म्हणजे याच परिसरामध्ये ज्यांना योगीराज देखील म्हटलं जातं ते म्हणजे चांगदेव मामा. योगीराज हे चौदाशे वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं होतं. बघा तर बांधवांनो, त्या ठिकाणी ते तपश्चर्या करत होते, म्हणजे समाधिस्थ झालेले होते. पण यांना चौदाशे वर्षांचं आयुष्य लाभलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. ते शंभर वर्ष झालं की तपश्चर्येला बसायचे, म्हणजे समाधीला बसायचे. परत समाधीतून बाहेर पडल्यानंतर परत त्यांना पुढचं शंभर वर्षाचं आयुष्य मिळायचं. बघा, असं करता करता त्यांना चौदा वर्षाचं आयुष्य लाभलं होतं. ते समाधीला बसतात. परत समाधीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला डोळे उघडायचे त्यावेळेला त्यांच्यासमोर प्रेत जरी पडला असेल ना तरी ते प्रेत उठून बसायचं, म्हणजे मेलेला माणूस जिवंत व्हायचा. एवढी तपश्चर्याची त्यांची ताकद होती आणि तेवढी तपश्चर्या देखील त्यांनी केली होती. त्यामुळे आसपासच्या परिसरातील लोक काय करायची की योगीराज चांगदेव हे तपश्चर्याला बसले, समाधिस्थ झाले की त्यांच्या उठायच्या वेळेत समाधीतून बाहेर पडण्याची वेळ होती. तर त्या वेळेमध्ये कित्येक गावातील आजूबाजूची लोक मेलेली प्रेत म्हणजेच त्या ठिकाणी त्यांच्यासमोर आणून लाईनशीर मांडायची, कारण डोळे उघडले की ती प्रेत जिवंत व्हायची. आणि या वेळेस सुद्धा योगीराज चांगदेव त्या ठिकाणी समाधिस्थ झालेले होते. त्यांच्यासमोर सगळी प्रेतं पडलेली होती. आता खचाखच लाईन लागलेली होती प्रेतांची आणि त्याच वेळेस चारही भावंड त्या रस्त्याने चालली होती. आदिशक्ती मुक्ताबाईचं वय फक्त सहा ते साडेसहा वर्षांचं वय होतं आणि या छोट्याशा बाळानं आपल्या मोठ्या भावाला म्हणजे संत निवृत्तीदादांना विचारलं, दादा ही प्रेतं असे का पडलेत रस्त्यावरती? आणि त्यावेळेला निवृत्तीदादांनी उत्तर दिलं, आपल्या छोट्या बहिणीला आदिशक्तीला मुक्ताबाईला सांगितलं की मुक्ताबाई हे जे समाधिस्थ झालेले आहेत ते योगीराज चांगदेव आहेत, फार मोठे तपश्चर्या करणारे. त्यांनी जर डोळे उघडले ना तर सगळे प्रेत हे जिवंत होतात. ही सगळी जी माणसं बसली ती चांगदेवांची डोळे उघडण्याची वाट पाहत आहे.
प्रेत आता जिवंत होणार आहेत. आणि त्यावेळेला साडेसहा वर्षांची आदिशक्ती मुक्ताबाई खदकन हसली आणि म्हणाली, दादा, मेलेली माणसं यांना जिवंत करणं काय अवघड आहे रे. त्यावेळेला लोक यांची वाट बघतात. तर ही भाषा आहे ही माझी नाही, तर केरी ही भाषा जी आहे ती मुक्ताबाईची भाषा आहे. त्यांचा तो अधिकार आहे, कारण चांगदेव मामा हे फार मोठे योगी होते. बघा, असं मुक्ताबाईंनी उत्तर त्या ठिकाणी दिलं. निवृत्ती दादा हे मुक्ताबाईंचे गुरु होते. बघा, जी ताकद त्या ठिकाणी मुक्ताबाईला मिळाली होती असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी बघा आदिशक्तीने एक हाड पकडलं तर तिथे खाली पडलेलं आणि बांधवांनो ते हाड होतं म्हणजे कुत्र्याचं, जवळजवळ ती चाळीस पन्नास वर्षाचं पडलेलं होतं. आता आदिशक्ती मुक्ताबाईनं ते हाड घेतली, म्हणाली मी जिवंत करते या सगळ्या प्रेतांना. आता हाड घेतलं आणि सगळ्या प्रेतावरून ते हाड फक्त असं फिरत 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 नेलं आणि काय चमत्कार हो, झटकन सगळी जी प्रेत आहे तर ती पटापटा उठून बसली. बघा, सगळी प्रेतं जिवंत झाली. जवळजवळ शंभर प्रेतं त्या ठिकाणी पडली होती. आता आदिशक्तीनं घेतलेलं जे हाड आहे तर ते कुत्र्याचं होतं. बघा, जसं हाड हातात खाली टाकलं तसं त्याचं कुत्रं तयार झालं आणि भुभू करत ते कुत्रं देखील पळून गेलं. बघा, म्हणजे विचार करा, आदिशक्तीची ताकद, वय वर्ष फक्त साडेसहा. हजारो लोक त्या ठिकाणी बसली होती. आश्चर्यचकित झाली, म्हणाली काय यांची ताकद या चारही भावंडांची त्या ठिकाणाहून. बघा, ही चारही भावंड पुढे निघून गेली प्रवासाला आपल्या. आणि दुसऱ्या दिवशी बघा योगीराज चांगदेव मामा आपल्या समाधीतून जागे झाले आणि डोळे उघडले तर एकही प्रेत त्यांच्या समोर नाही. कारण त्यांच्या पाठीमागचा जो हा सगळा काळ होता तर तो तेराशे वर्षांचा होता. म्हणजे प्रत्येक शंभर वर्षानंतर ते समाधी घ्यायचे, तर प्रत्येक वेळी त्यांच्यासमोर शेकडो प्रेते पडलेली असायची. बघा, जिवंत होण्यासाठी आज त्यांनी ज्या वेळेला डोळे उघडले त्यांच्यासमोर काही प्रेते नव्हते. आश्चर्यचकित झाले ते सुद्धा. आणि त्यांनी आपल्या शिष्यांना विचारलं की असं कसं काय झालं की बाबा आज या ठिकाणी प्रेत का नाहीत? आणि त्यावेळेला शिष्यांनी उत्तर दिलं, या ठिकाणी छोटी चार भावंडं आली होती आणि या चार भावंडांपैकी एक छोटीशी मुलगी होती. त्या मुलीने नुसती हाडं लावली हाताने तरी सगळी प्रेते जिवंत झाली आणि ती निघून गेली. बोलत चालत राज आहेत ते त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं की असं कसं शक्य आहे, कारण मेलेली माणसं जिवंत करण्यासाठी मला शंभर वर्षे तपश्चर्या करायला लागायची. त्यावेळेला ही माणसं कुठं जिवंत व्हायची? आणि असं कसं झालं की साडेसहा वर्षांच्या मुलीने प्रेत जिवंत केली? आणि कोण आहेत ही मुलं? आणि यांना भेटण्यासाठी योगीराज चांगदेव आहेत ना मामा, हे भेटण्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलींना त्यांनी पत्र पाठवलं. पुढे भेट झाली वाघावर बसून, एस म्हणजे साप गळ्यात पकडून मामा त्या ठिकाणी भेटायला गेले. बघा, सुंदर अशी कथा पुढे.
तर आदिमाया शक्ती होती ती बघा मुक्ताबाई आदिशक्ती, तिचा सदेह वैकुंठाला गेली, त्याचा पुरावा आहे. आणि त्याचा पुरावा सांगितलाय कोणी, तर तो संत नामदेवांनी सांगितलाय की ज्यांना सत्तावीस वेळा पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन झालं होतं आणि ज्या वेळेला संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली होती त्याच ठिकाणी संत नामदेव हे पुराव्याला उभे होते. आणि या ठिकाणी सुद्धा आदी शक्तीच्या वेळी सुद्धा संत नामदेव महाराज तिथे होते. वैकुंठाला गेले तेव्हाही सदेही त्याचं वर्णन हे सुंदर असं वर्णन संत नामदेवांनी केलं आहे. कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली, वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई झाली. मुक्ताबाई स्वरूप प्रकट एक प्रहर झाला प्रकाश, त्रिभुवनी जेव्हा निरंजनी गुप्त झाली गेले निवारुणी आकाश. आभूट नाम म्हणे कोठे मुक्ताबाई सुंदर असं वर्णन संत नामदेवांनी केलं आपल्या अभंगातून. महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये तापी तीरावरती मेहुणे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाई वैकुंठाला गेली. त्या ठिकाणी पुरावा हा संत नामदेवांनी सांगितलाय. देवांपर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला पहिल्या आपल्या संतांपर्यंत पोहोचायला हवं. आदिशक्ती मुक्ताबाईचा हा जो चमत्कार आहे तर तो आपल्याला आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. धन्यवाद.